नवी मुंबईत महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराची सभा पार पडली. यावेळी शिवसेना नेते भास्कर जाधव उपस्थित होते. त्यांनी बोलताना ठाण्याच्या जागेवरून मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजप कवडीची किंमत देत नसल्याची टीका केली. तर दहा वर्षात जनतेची झालेली फसवणूक यामुळे आम्ही नाममात्र उमेदवार असून ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली असून जनता सरकार उलथवून टाकेल अशी टीका केंद्र सरकार आणि भाजपवर केली आहे.
असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये, दहा वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली. परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष आली? साठ वर्षे झाली. नंतरच्या पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी जाऊन तेहतीस वर्षे झाली. त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन, इंदिरा गांधी जाऊन तेहतीस नाही चाळीस वर्ष झाली. राजीव गांधी जाऊन राजीव गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाली. अरे, देशाच्या माजी पंतप्रधानांबद्दल तुम्ही टीका टिप्पणी आरोप करून सत्तेवर आलात इथपर्यंत ठीक आहे, पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे होतं. पण आपली मन की बात मन की बात मन की बात याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन, मी बोलेन तेच खरं, मी ठर बांधीन ते तोरण आणि मी ठरवीन ते धोरण. पण या देशातली जनता जागरूक आहे, सुजाण आहे, चौकस आहे. त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे, पण पार देश रसातळाला जाईल. आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार आहोत, आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत, परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्किंचितही चिंता नाही. मुळामध्ये भारतीय जनता पार्टीनं पहिले आपल्या वीस जागा जाहीर केल्या. वीस जागा जाहीर केल्यानंतर तीन जागा जाहीर केल्या. तेवीस जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्व्हे रिपोर्ट बाहेर आला नाही. आणि मग एकनाथ शिंदेना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्व्हे कसा आला? राज्याचे मुख्यमंत्री कोण? एकनाथराव शिंदे. त्यांच्या जागांचा सर्व्हे करणारा भाजपा कोण? आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाममात्र, मी पुढचा शब्द वापरत नाही. आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली की ह्या जागांवरून, त्याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही.
मला वाटतं आजच्या दिवसाला
मतदार मतदारांना मला एकच आवाहन करायचं आहे की अ, गेली दहा वर्ष आपण बघितलं की अ, काय घडतंय देशात. देशातलं संविधान संपवण्याचं काम सुरू आहे, स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे, समता धोक्यात आलेली आहे, बंधुता धोक्यात आलेली आहे. आणि आज हा जर देश वाचवायचा असेल तर आता हे सत्ता हुकुमशहा आपल्याला उलथून टाकले पाहिजेत, आपल्याला सत्ता बदल केला पाहिजे. कारण आज खूप गरज आहे देशाला की देशात समता नांदावी, बंधुता नांदावी आणि खऱ्या लोकांच्या प्रश्नाकडे वळावं. जे कुठलंही सरकार परफेक्ट नसतं, पण त्या सरकारला जाब विचारण्याचा, प्रश्न विचारण्याचा आपल्याला अधिकार असावा, आंदोलनं करण्याचा किमान अधिकार असावा, तो अधिकार परत यावा, संवैधानिक अधिकार. म्हणून आत्ता या विधानसभा मतदार या लोकसभा मतदारसंघात राजन विचारेंना मत देऊन मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून आपण हा खूप मोठा बदल घडवू शकता आणि तो घडवला पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.